चंदगड तालुक्यातील कळसगादे येथे सापडला 12 फुटी किंग कोब्रा, ग्रामस्थांसह वनविभागाची उडाली भंबेरी. चंदगड तालुक्यातील कळसगादे येथे 12 फुटी किंग कोब्रा साप आढळल्याची घटना रविवारी घडली. यामुळे ग्रामस्थांसह वनविभागाची भंबेरी उडाली होती. तो पाहण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. मात्र वनविभागानं त्याला शिताफीनं पकडून कोणतीही इजा न करता जंगलात सोडलं.
रविवारी कळसगादे येथे किंग कोब्रा असल्याची माहिती मिळताच मुख्य वनसंरक्षक रामानुज व उपवनसंरक्षक जी गुरुप्रसाद यांनी पाहणी केल्यानंतर RRT व पार्ले येथील हत्ती हाकारा गटाच्या मदतीनं त्याला पकडून कोणतीही इजा न करता परत जंगलात सोडलं. यावेळी वनक्षेत्रपाल प्रशांत आवळे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रदीप सुतार, वनपाल GR D'Souza, BR Bhandkoli, SJ Nagwekar, वनरक्षक प्रकाश शिंदे, KG Katkhade यांच्यासह कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतलं.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.